दखू शकता तुम्ही भाऊसनी, आपला ते गहू पेरानं चालू आहे भाऊसनी. आपण ते गायले दांड्याले बांधले भाऊ आपला आयुष्याला त्यासले. आपल्या इकडे रोप आहे, बारा वाजता आपण रोप भरसूत भाऊसनी. तिकडे दखा आपलं पेरणं चालू आहे भाऊसनी. दगाडच थांबा भाऊसनी तुम्ही. कंटिन्यू ब्लॉग दखा भाऊसनी आपला. रॉयल शेतकरीले फॉलोअर जरूर करजात भाऊसनी. आपले गोदावरी थैली लिहिलेत भाऊसनी आपण, दक्षात का? दखा भाऊसनी, आपली गोदावरी थैली लिहिलेत आपण भाऊसनी. दखा भाऊसनी, गहू बी एक नंबर आहे भाऊसनी आपला. चला, कितला पेरणं दखा भाऊसनी, इथलं आपला वावर पैरा चालना भाऊसनी. हम्म. सपोर्ट नक्का करजात भाऊसनी आपली बरं. दखा भाऊसनी, आपण आता खतली जायरानू भाऊ पदा कराले पाऊल टाकतो आपण खत कशी तरी कुठे घेणार ते खत टाकतो आपण. दखा कंटिन्यू ब्लॉग. चला, बाणवरच टाकूत आपण आधी खत. दखा, पेरणी चालू आहे आपली. भाऊसनी, आपला भाऊले खत टाकीन आता खत पैरी राहतो. आता आपली खतनी थैली दाखवत भाऊसनी कोणती लयलेत. दखा भाऊ, आई खतनी लयले गहू सोबत पैराले दिसणं का भाऊसनी? हम्म. नाव शेतीनं. घाणी तयार दखा भाऊसनी, घाणी पण चालू आहे भाऊसनी. आपले लोन नाही भेटी राहणार, नाही तर आपलं एक नंबर काम होई जावं शेड बांधणं. चला, मी तुमने थैली दकाडस ना एक. थांबा दोन मिनटं, तुमने थैली दकाडस.